नमस्कार, Dwarkadas Shamkumarमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्यासाठी नवीन लग्न सराईसाठी खास ऑफर घेऊन आलेलो आहोत आपण. एक एक पॅटर्न बघून घ्या. हे बघा, 900 रुपयाला जोडी आहे. यामध्ये तुम्हाला 4-5 कलर येतील बघा. छान छान कलर आहे. वाईन कलर, मोरपंखी कलर, हे बघून घ्या कलर्स. बघा, नारायणपेठ ऑफर. बघा, नारायणपेठमध्ये नवीन एक पॅटर्न आलेला आहे फॅन्सीमध्ये. साडी पूर्ण प्लेन आहे, नारायणपेठची बॉर्डर येईल. यामध्ये तुम्हाला कलर्स येतील. एक एक कलर बघा, 5 कलर आहेत. बॉर्डर लुकमध्ये स्कर्ट बॉर्डर आहे, प्रिंटेड टाईपमध्ये फॅन्सी साडी आहे बघा. जॉर्जेटमध्ये कपडा आहे. याच्यामध्ये पण 5-6 कलर आहेत, छान छान कलर येतील. बघा, सर्व व्हरायटी एक नंबर आहे. पॅटर्न वगैरे छान आहे. एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आता नवीन आलेला पॅटर्न आहे. 720 रुपये प्राईस आहे. ही तुम्हाला मार्केटला 1000-1200च्या खाली मिळणार नाही. बघून घ्या कलर्स. हे बघा, 5-6 कलर आहेत. सिल्क कपडा आहे एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये. याच्यामध्ये पण 5-6 कलर येतील छान छान. एक एक पॅटर्न बघून घ्या आपण. 5 कलर आहे. विचित्र सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, डायमंड वर्कमध्ये. कलर बघून घ्या. कॉन्ट्रास्टची ब्लाऊज आहे, पॅटर्न वगैरे छान आहे एकदम. झिरो डायमंडमध्ये. कलर्स पण तुम्हाला एकदम सुंदर सुंदर येतील बघा. भरपूर कलर आहे, भरपूर व्हरायटी आहे. खास लग्न सराईसाठी आलेला पॅटर्न आहे. हे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये थ्रेड वर्कमध्ये काम आहे. ब्लाऊज पण भरलेला येणार तुम्हाला छानपैकी एकदम लाईट कलरमध्ये. हे बघा, सर्व कलर छान छान आहेत बघा. कॉटन वर्कमध्ये, चिकन वर्कमध्ये येईल पॅटर्न. याच्यामध्ये तुम्हाला 5-6 कलर येतील. कलर पण खूप छान छान आहेत. बघा. साडी पूर्ण प्लेन आहे, कट बॉर्डरमध्ये. हे बघून घ्या, वर्कमध्ये येईल ब्लाऊजला. कलर्स पण खूप छान छान येतील बघा. हे बघा, 5-6 कलर आहेत. पूर्ण साडी प्लेन आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येईल. सॉफ्ट सिल्कमध्ये कपडा आहे बघा. हे बघा, ही साडी पूर्ण येईल, असा सिल्कमध्ये ब्लाऊज येईल. ब्लाऊजला पण वर्क येईल चांगल्यापैकी. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स स्पेशल ब्लॅक पाहिजे ब्लॅक पण. विचित्र सिल्कमध्ये आलेला पॅटर्न बघा, नवीन आलेला आहे. कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज आहे, लहरिया डिझाईन येईल बघा. ब्लाऊजला पण वर्क येईल. साडी पण खूप छान आहे. हातामध्ये ब्लाऊज येईल. याच्यामध्ये पण कलर्स येतील तुम्हाला सुंदर सुंदर. नवीन आलेला पॅटर्न आलेला आहे चिकन वर्कमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला 4-5 कलर येतील बघा. पूर्ण धाग्याचं काम आहे ऑल ओव्हर साडीला. 5-6 कलर येतील. अजून एक नवीन आलेला पॅटर्न आहे, रेडीमेड ब्लाऊज येईल. हे बघा, असं पूर्ण वर्कमध्ये ब्लाऊज येईल रेडीमेडचा. अशी साडी सिंपल सोबरमध्ये येईल. याच्यामध्ये पण तुम्हाला 4-5 कलर येतील छान छान. हे बघा, बघून घ्या कलर एक एक. ब्लाऊज पण भरलेला आहे. साडी पूर्ण सिंपल सोबरमध्ये येईल. हे बघा, आता नवीन ट्रेंडिंगमध्ये पश्मिना सिल्कमध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे येतील. पॅटर्न पण खूप छान आहे. सिल्कमध्ये मटेरियल येईल एकदम हलकी फुलकी लाईट वेट आहे. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार ह्या टाईपमध्ये. याच्यामध्ये पण कलर येतील. किंवा एक अजून एक पॅटर्न आलेला आहे पश्मिनामध्येच. ऑल ओव्हर भरलेली ही साडी. ही तुम्हाला मार्केटला 5-6 हजाराच्या काही मिळणार नाही. आपल्याकडे एकदम स्वस्तामध्ये मिळणार. आपण ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येईल सिम्पल सोबरमध्ये. अशाच नवीन व्हरायटी बघण्यासाठी आमच्या Dwarkadas Shamkumarला व्हिजिट करा. धन्यवाद.